सोयगाव तालुक्याची विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. मला वाटतं प्रचार हा अंतिम टप्प्यावर आलेला आहे. काल आम्ही बघितलं, आम्ही 2 ते 4 दिवसापासून ग्रामीण भागामध्ये महिला आघाडीतर्फे या ग्रामीण भागात Sillod Soygaon मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत असताना आम्ही प्रचाराचा झंझावात बघितला आणि असं लक्षात आलं भागातून की रोडचे काम असो, लाईटचे काम असो, ड्रेनेजचे काम असो, कुठलेही विकास काम असो, अतिशय दणक्यात या ठिकाणी विकास कामे त्यांनी केलेली आहेत आणि आपल्याला सुद्धा भरभरून त्यांना देण्याची वेळ आलेली आहे. मतदार बंधू भगिनींनो, मी या मंचाच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करते की येत्या 20 तारखेला आपण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून नामदार Abdul Sattar साहेब यांना प्रचंड मतांनी विजयी करावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
एका मुस्लिम समाजाच्या उमेदवारीसाठी किंवा त्यांना निवडून देण्यासाठी एवढ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी आमचा मराठा समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा परदेशी समाज असेल, या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्याकरता देवासारखे या ठिकाणी आपण बसला. एवढंच नव्हे तर या तालुक्याचं आराध्य दैवत असलेलं देवस्थान सिद्धेश्वर महाराजाच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने साधू संत एका मुस्लिम उमेदवाराला आशीर्वाद देण्याकरता त्या ठिकाणी जमा झाले. मित्रांनो, आमच्या दलित समाजाला जर सांगायचं झालं, या ठिकाणी सर्व नेते मंडळी व्यासपीठावर बसली, साहेबांचं त्या ठिकाणी भाषण ऐकलं बाबा हो, त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी जरी घटना लिहिली नसती तर मला मंत्री बनता आलं नसतं, मला आमदार बनता आलं नसतं. म्हणून या ठिकाणी वेळेअभावी मी सर्व समाजातल्या जनतेला आवाहन करतो आणि येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबून लाखोच्या नव्हे 1.5 लाखाच्या पुढे साहेबांना आपण निवडून आणाल, यामध्ये मला शंका वाटत नाही. संयोजकांनी मला बोलण्याची जी संधी दिली त्यांच्याही आभार मानतो आणि तुमच्याही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर नटवर भाऊ गवळी.
माननीय अब्दुलजी सत्तार साहेब महायुतीचे अधिकृत उमेदवार यांना जे अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटना आहेत महाराष्ट्र राज्याची, सर्व ठिकाणी महायुतीचे जेवढे काही उमेदवार आहेत महाराष्ट्रामधल्या सर्व काही आदिवासी विभाग जे आदिवासी विभागामार्फत जो पाठिंबा जाहीर करण्यात येत आहेत, हे आमचे सर्व जे काही सिल्लोड आणि सोयगाव मधील जे काही चेले चपाटे जे आदिवासी प्युअर आदिवासी कोळी समाज संघटनेला किंवा जे सिल्लोड सोयगाव मधील आदिवासी बांधवांना चेले चपाटे म्हणतात त्यांना आमचं एकच आव्हान आहे, येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त आदिवासी कोळी समाज संघटनेने आणि आदिवासी बांधवांनी माननीय महायुतीचे अधिकृत उमेदवार अब्दुलजी सत्तार साहेब यांना कमीत कमी 1.5 ते 2 लाख मतांनी विजय करायचा आहे. आणि जे काही चेले चपाटे आम्हाला बनकर साहेबाचे म्हणतात त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये हे चेले चपाटे काय दिसून जाईल. आणि माझं एकच आव्हान आहे की साहेबाच्या पाठीमागं सर्व आदिवासी कोळी समाज संघटनेने आणि आदिवासी बांधवांनी जास्तीत जास्त पणाने उभे त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहावे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर संजयजी जामकर माजी सभापती एकच मिनिट आवाहन करते.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आजच्या या आपले महायुतीचे उमेदवार माननीय अब्दुलजी सत्तार साहेब यांच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर तथा सर्व मतदारसंघातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, मित्र हो, ना कोई कद से बड़ा होता है ना पद से बड़ा होता है, ना कोई कद से बड़ा होता है ना कोई पद से बड़ा होता है. जो दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. मित्र, मागील 15 वर्षापासून नामदार अब्दुल सत्तार साहेब आपले विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आपण निवडून देत आहोत. मागील 5 वर्षात सर्व जाती धर्माच्या लोकांच्या सुखादुखामध्ये ज्या लोकांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये आणि या मतदारसंघाचा विकास करण्यामध्ये साहेबांनी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. या मेहनतीचं फळ म्हणून आपण सर्वांनी साहेबांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि 23 तारखेला या महाराष्ट्रामध्ये एक ब्रेकिंग न्यूज झळकली पाहिजे की माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब या सिल्लोड मतदारसंघातून 1 लाखाच्या लीडनी निवडून आलेत. यासाठी आपण जास्तीत जास्त मतदानाने त्यांना निवडून द्यावं अशी मी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तेली समाजाच्या वतीनं डॉक्टर झरवार यांना फक्त आव्हान करण्याचं मी विनंती करतो.
विनंती आहे माझी, साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. स्टेजची कॅपॅसिटी एवढी नाहीये, 200 लोक सर्वांनी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. माझी नम्र विनंती आहे सर्वांना की आपण या ठिकाणी.
अरे खींच के दान, अरे खींच के दान, खींच के दान. आपल्या लाडक्या बहिणी धनुष्यबाणाला विसरणार नाही.
काळे यांना विनंती करतो, आपल्या शिवसेनेचे सोयगावचे तालुका प्रमुख.
होऊ घातलेल्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणूक प्रचारार्थ महाविकास आघाडीचे उमेदवार व सर्वांचे लाडके, आपले सर्वांचे परिचित नामदार अब्दुल सत्तार साहेब, माझ्या आधी सर्व वक्त्यांनी भरपूर साहेबांबद्दल, विकासाबद्दल असतील, गोरगरिबाच्या समस्यांबद्दल असतील, लाभकारी योजनांच्या बाबतीत सर्वांनी माहिती दिलेली आहे. मित्र हो, मी फक्त या ठिकाणी आव्हान करणार आहे. मी आव्हान हे करणार आहे की ज्या काही भूल थापा सिल्लोड तालुक्यामध्ये सांगल्या जातात की सोयगाव में ऐसा हुआ, सोयगाव में वैसा हुआ, सोयगाव में कुछ भी नहीं होता. हमारा एक ही पक्ष आहे, आमचा पक्ष फक्त आमदार सत्तार साहेबावर लक्ष. आमचा एकच पक्ष आमदार सत्तार साहेबावर लक्ष आणि धनुष्यबाण या निशाणीवर लक्ष. म्हणून मित्र हो, मी या ठिकाणी आपल्याला आव्हान करेल, कोणाच्या भूलतापेला बळी न पडता सोयगाव तालुका जसा आहे त्याच्यापेक्षा खूप चांगलं मतदान यावेळेस परत सोयगाव तालुक्यात होणार आहे आणि धनुष्यबाणाला भरघोस मतदान होणार आहे. आमदार अब्दुल सत्तार साहेबाला भरपूर मताने आम्ही विजयी करणार आहे. आपण सिल्लोडकरांनी सुद्धा आमच्या बरोबरीने हातात हात देऊन साहेबाला लाखोच्या मताने निवडून द्यायचंय. या ठिकाणी मी असं आवाहन करतो, येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून साहेबाला लाखोच्या मताने विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आबासाहेबांनी पूर्ण सोयगाव तालुक्यातून 50,000 जितके मतदान आहे ते 25,000ची लीड देण्याचा वादा या ठिकाणी आपल्याला केलेला आहे आणि सोयगाव तालुका सातत्याने साहेबांच्या पाठीशी आहे. यानंतर अग्रवाल समाजाचे दीपकजी अग्रवाल फक्त आव्हान करतील.
आमच्या हातामध्ये लागलेला हा अनमोल हिरा आहे, आमचा डायमंड आहे हा. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत व तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून येथे बसलेल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींना साष्टांग नमस्कार करतो. मित्र हो, येणाऱ्या 20 तारखेला बहुसंख्येने सत्तार सेठ यांना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि याच मला तीळ मात्र सुद्धा शंका नाही आहे, कारण साहेबांचे कार्य याची गणना करणे आता शब्दात शक्य नाही. परंतु मला माहित आहे तुमच्या सर्वांच्या मनात हे ठसलेले आहे. मित्र हो, साहेब हे कुठल्याही जातीपुरते मर्यादित नसून सर्व धर्म समभावाचा झेंडा पताका हाती घेऊन सर्व जिल्ह्याचे तालुक्याचे ते काम बघत आहे.
मित्र हो, साहेबांसाठी किती जरी बोलले तरी कमीच आहे, वेळ कमी असल्यामुळे मी फक्त 2च मिनिटात बोलणार आहे. मित्र हो, जात न पूछिए साधु की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. फक्त आपण त्या तलवारीला महत्व द्यायचं आहे, म्यानेशी आपल्याला काही घ्यायचं नाही. मित्र हो, हे राजकारण फक्त जातीपुरतच नाही, कारण श्रेष्ठ संत तुकाराम महाराजांनी भगवद्गीता आणि त्यांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, वैष्णव जग वैष्णवाचा धर्म. हे जग पूर्ण वैष्णव आहे, येथे कोणीही उच्च नीच कोणीही नाही, कोणीही कोणत्या जातीसाठी मर्यादित नाही. सर्व धर्म समभावाची भावना घेऊन साहेब आपल्या सिल्लोड सोयगावचा विकास करत आहे. मित्र हो, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा. ऐ मुसाफिर रोक कर न बैठ, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा. ये तो अभी एक उड़ान बाकी है, अरे इरादों का इम्तिहान बाकी है. अभी तो तोली है हमने मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. मित्र हो, हे वादळ येणाऱ्या 20 तारखेला तयार होणार आणि 23 तारखेला अशा स्वरूपात धडकणार आणि या पूर्ण लोकांच्या अंगावर फक्त एकच रंग दिसणार, तो म्हणजे लाल, लाल आणि गुलाल. याची मी 100% खात्री करतो. मित्र हो, छल करोगे तो छल मिलेगा, मेहनत करोगे तो बल मिलेगा और साहब के साथ काम करोगे तो आने वाला बेहतरीन कल मिलेगा. एवढं बोलून मी थांबतो आणि सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबावे अशी विनंती करतो.
शिंदेना विनंती करतो की त्यांनी एक अर्धा सेकंद.
आतून पेटलो तरी हळुवार बोलतो मी, फार काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी. टेचून काढू साप हे विषारी सगळे, येत्या 20 तारखेचा नवतरुण मतदार बोलतो मी. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
विजय असो. यानंतर मराठवाडा भारतीय जनता पार्टीचे नेते विनोदजी मल्ल्याचा यांना विनंती करतो त्यांनी थोडक्यात आपलं मार्गदर्शन करावं.
थोडक्यात म्हणजे 2 मिनिटं घेतो. येथे उपस्थित सर्व मतदार बंधूंना येणाऱ्या 20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्याला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी युतीचे सर्वांचे लाडके, तुम्हा आम्हा सर्वांचे आदरस्थान सन्माननीय अब्दुल सत्तार साहेबांना निवडून आणायचं आहे. त्यामुळे एवढी मोठी सभा आज आहे. साहेब, याच्यापेक्षा मोठा सर्टिफिकेट काय पाहिजे? साहेब, याच्यापेक्षा मोठा सर्टिफिकेट काय पाहिजे आपल्याला? फक्त आता SDM ऑफिसमध्ये जाणं बाकी राहिलेलं आहे. हेच एक मोठं सर्टिफिकेट आहे निवडून येण्याचं. राह में खतरे भी है, राह में खतरे भी है, लेकिन ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे जातीयवाद और अफवाह फैलाने वाले लश्कर के मुकाबले मैं अकेला हूं, मगर फैसला 20 तारीख के मैदान में होगा. मारता कौन है, मरता कौन है? असे आमचे सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय अब्दुल सत्तार साहेबांना भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा आहे. मंडप भाजप का, उम्मीदवार भाजप का, और जो भाजप में नहीं वो पूरे भाजप के बाहर, क्योंकि मोदी साहब ने भी अब्दुल सत्तार साहब को पाठिंबा दिया है. माझी सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला भरघोस मतदान आपण करायचं आहे आणि अब्दुल सत्तार साहेबांना मंत्रिमंडळात पहिल्या 5 मंत्रिमंडळाच्या स्थानामध्ये पाठवायचं आहे. परत एकदा मी बोलतो साहेबांना, जली को आग कहते हैं, बुझी तो राख कहते हैं, और उस राख से जो बारूद बनता है उसे अब्दुल सत्तार साहब कहते हैं. तू कितना भी मचा ले शोर.
विनंती करतो त्यांनी फक्त आव्हान करावं.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सिल्लोड सोयगावचे मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण या ठिकाणी विकास महर्षी अब्दुल सत्तार साहेब यांना पुनश्च विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी व महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री होण्यासाठी इथून पाठवणार आहोत. तर आपण सिल्लोड सोयगावमध्ये अब्दुल
कि साहब इस क्षेत्र को आपने नई पहचान दिला दी, गांव की सड़कें शहरों से मिला दी. नेता हो तो केवल अब्दुल सत्तार साहब जैसे हो, जिन्होंने बंद जमीन में भी विकास कामों की फसल उगा दी. माझ्या तमाम मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी मी नामदार अब्दुल सत्तार साहेबांना जाहीर पाठिंबा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी अजिंक्याचे नजीरभाई यांनाही अशी विनंती करतो, त्यांनी अर्ध्या मिनिटात फक्त आव्हान
हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, हजारों साल नरगिस अपनी बेनूरी पे रोती है, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदवर पैदा. ऐसा दीदवर नेता मिला है हमें कि जिसको सिल्लोड तालुके से हर गांव में फिल्टर पानी पहुंचाना है, और अगर इस ख्वाब को आपको पूरा करना है तो अब्दुल सत्तार साहब को चुनकर हम देंगे, तभी हमारे गांव में हर गांव में फिल्टर पानी सिल्लोड से मिलेगा. इतना आह्वान करके मैं अपना दो शब्द खत्म करता हूँ. आने वाली 20 तारीख को तीर कमान के निशान, पहले नंबर के निशान पर बटन दबाकर ज्यादा से ज्यादा तादाद में अब्दुल सत्तार साहब को चुनकर देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर अर्जुन भाऊ गाडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी
येणाऱ्या विधानसभेच्या आपले विजयी उमेदवार नामदार अब्दुल सत्तार साहेब व उपस्थित सर्व जनसमुदाय, साहेब तुम्ही सिल्लोड तालुक्याचा चौफेर विकास केलेला आहे, यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही. परंतु आपण कॅबिनेट मंत्री झाल्या झाल्या मला एकच विनंती राहील की 12 खाटाचा वेड्याचा दवाखाना आपल्या सिल्लोडमध्ये घ्या आणि या वेड्याला तिथं जमा करा. मी आपल्याला सर्वांना एकच विनंती करेल की येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणीवर आपल्याला साहेबाला प्रचंड मताने विजय करायचा आहे आणि ह्या जातीवादी शक्तीला मूठ मातीत देऊन जमिनीत गाडायचं आहे आणि आपल्या नेत्याला आपल्या या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतांना निवडून द्या असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धनुष्यबाण या निशाणीवर आपला माणूस एक नंबर, आपला अनुक्रमांक एक नंबर, आपल्या माणसाला निवडून येणारी लीड एक नंबर पाहिजे, एवढंच आवाहन करतो. सकल राजपूत समाज, Dhanvantari doctors association, IMA association, chemist, druggist, सर्व असोसिएशन ज्या डॉक्टरांशी संलग्न आहेत त्यांना सत्तार साहेबांचा पूर्ण पाठिंबा आहे. एक नंबर लक्षात ठेवा, फक्त एक नंबर.
तर मी पाटील बाबांना विनंती करतो की त्यांनी आवाहन करावं.
सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, असं म्हणतात की आर्थिक विकासाच्या नाड्या या सत्तेच्या खुर्ची खालून वाहत असतात आणि म्हणून आपल्या आर्थिक विकास करण्यासाठी आणि तालुक्याचा, दोन्ही तालुक्याचा विकास करण्यासाठी ही सत्तेची खुर्ची जी आहे ही नामदार अब्दुल सत्तार साहेब यांना पुन्हा एकदा मिळवून द्यायची आहे आणि आपला सर्वांगीण विकास राहिलेला जो विकास आहे तो करून घ्यायचा आहे. मी माझ्या सकल आदिवासी कोळी समाजातर्फे, मग ते कोळी महादेव असतील, कोळी मल्हार असतील, या सर्व समाजातर्फे साहेबांना संपूर्ण असा पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.
यानंतर वाघ साहेबांना विनंती करतो की त्यांनी आवाहन करावं.
SILLOD SOYGAON मतदारसंघातील तमाम माझ्या मतदार बंधूंनो, मुंबई लोक ही आपली जाहीर सभा मुंबईच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली, दिल्लीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. आपल्याला आपला नेताच पाहिजे. आपल्याला काही कोणा मोठ्या नेत्याची सभा नव्हती, पण आपला नेता सगळ्याच्या वरचढ ठरला. पूर्ण महाराष्ट्रात नंबर 1 आपली सभा झाली. माझ्या वतीनं, माझ्या वंजारी समाजाच्या वतीनं, सिल्लोड सोयगाव तालुक्याच्या वंजारी समाजाच्या पाठिंबा साहेबांना जाहीर करतो.
अर्धा सेकंद. यानंतर
साहेब, क्या हिंदू क्या मुसलमान, क्या हिंदू क्या मुसलमान, ये पब्लिक को देख के लग रहा है कि ये नहीं पाकिस्तान, जहां हिंदू महिला इतनी सुरक्षित है, आज मेरी जैसी लाखों महिला इधर है और क्या प्रूफ होना सबको कि ये पाकिस्तान है. दो तमाचे मारने का उधर जाके सबको कि ये पाकिस्तान नहीं है.
यानंतर प्रमुख धरमभाई यांना विनंती करतो त्यांनी थोडक्यात असं आवाहन करावं.
समुंदर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, समुंदर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं और तूफान से जो टकराता है उसे नामदार अब्दुल सत्तार साहब कहते हैं. मित्रांनो, मला 2च मिनिटं बोलण्याची संधी दिली, परंतु मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, सिल्लोड सोयगावच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या सिल्लोड सोयगावला सुजलाम सुफलाम करण्यासाठी साहेबांनी जे विजन ठेवलेलं आहे त्या विजनसाठी, आपल्या लाडक्या बहिणींसाठी आपल्याला 20 तारखेला 1 नंबरच्या बटनावर, साहेबांचा वाढदिवस पण 1 तारखेला आहे, साहेबांचा मतदानाच्या दिवशीचा नंबर सुद्धा 1 आहे आणि त्या ठिकाणी धनुष्यबाण हे चिन्ह आहे. त्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर इतकं मतदान करा, इतकं मतदान करा की ते चिन्ह त्या ठिकाणी काळं पडलं पाहिजे आणि आपल्याला समजलं पाहिजे. साहेब, आता मी 2 मिनिटं घेतो साहेब. मग मी खरं तर हम बंजारा लोक वसंतराव नाईक साहेबेन देखे कोणी, परंतु साहेबेमयच हम वसंतराव नाईक साहेबेन देखाचा यमय तीळ मात्रही शंकाची इच्छा. अरे वसंतराव नाईक साहेब हरित क्रांती लायतो, परंतु सत्तार साहेब ओस धरती पर शेतकरी पुरता 1 रुपया पीक विमा देर काम जर कोई किदे है तो शेतकरी पुरता महाराष्ट्र में धन्यवाद. आताच थांबूचू, यार बादे मैं अगले मान्यवरांना विनंती करूचू की वो मार्गदर्शन करे.
एक शेर मारतोय, दुश्मन के कलेजे को जला कर रखता हूँ, दुश्मन के कलेजे को जला कर रखता हूँ और चाहने वालों को चौंका कर रखता हूँ, और हमसे उलझने की सोच ही लिए है तो नामर्दों की फौज मत रखना, शेर हूँ सव्वा शेर साथ में रखता हूँ. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांचे नेते रामदासजी पालोदकर यांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.
महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लाडके साहेब आणि आपले पालकमंत्री नामदार सत्तार साहेब, या विजयी सभेला उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, या सिल्लोड तालुक्याचा ज्यांनी पाया रचला, कैलासवासी दादासाहेब पालोदकरांनी या पायावर आपल्या तालुक्याचा ज्यांनी कळस चढवला, असे आपले नामदार सत्तार साहेब. आज आपण बघतो सर्व जाती जमातीला घेऊन चालणारे आपलं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्र राज्याच्या नेतृत्वामध्ये एक मोठं प्रस्थ बनलेलं आहे. या नेतृत्वामध्ये 2018ला मराठा आरक्षणाच्या संदर्भात मोठं आंदोलन झालं. या आंदोलनाला पाठिंबा देणं 288 विधानसभा सदस्यापैकी आपलं एक एवढं मोठं नेतृत्वानं त्यावेळेला आमदारकीचा राजीनामा दिला होता. असं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. या नेतृत्वाला जपणं सांभाळणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपण धनुष्यबाणावर मोठ्या संख्येने मतदान करावं असं आवाहन करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे आवाज का मारी भैया, भोकत होता गावात जाणं आपली. नामदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? सत्तार साहेब तुम आगे बढ़ो.
संजयजी हाके.
या सिल्लोड शहराचे चेहरा मोहरा बदलणारे अब्दुलजी सत्तार साहेबाला आम्ही पहिल्यापासून लहानपणापासून म्हणतो मुकद्दर का सिकंदर. साहेब, तुम्ही लहानपणापासून.